गप्प बसलो त्याची उत्तरं मिळाली काही परिस्थिती फक्त कॉन्ट्रॅक्ट सँक्शन करणारे त्यांचे इंजिनियर जे शिकलेले पण नसतात ते तिकडे काम करतात तुम्ही तिकडे देखभाल करत नाही तुम्ही तिकडे पाहणी करत नाही बरं दुसरी गोष्ट दुसरा प्रश्न आहे कि तुम्हाला तो राईट आहे का त्यांच्या दृष्टीने एक निर्णय घेण्याचा इथे आमच्या समोर तो अधिकार आहे एक मिनिट तो अधिकार जर तुम्हाला नाही तर तुम्ही इथून परत जा उपायुक्त किंवा आयुक्तांना ते पाठवा तुम्हाला तो अधिकार नाही आहे आमच्या एन त्यांना तो अधिकार नाहीये तुम्हाला तो अधिकार नाही

टॉप टेन महाराष्ट्र न्यूज चॅनल मधून मी दीपक कोटेकर या वेळेला मी उपस्थित आहे वसई विरार शहर महानगरपालिका आयुक्तालयामध्ये गणपती गेले नवरात्री गेली आणि आता दिवाळी आली तरी सुद्धा वसई विरारचे खड्डे काही मिटे ना सितीश ठाकूर यांनी काही दिवसांपूर्वी एक मोर्चा घेतला होता त्या मोर्चामध्ये त्यांनी स्पष्ट आरोप केला होता की खड्डे बुजवण्यासाठी तीन टेंडर कशाला एक टेंडर खड्डे बुजवण्यासाठी दुसरा डांबरीकरणासाठी आणि तिसरा जो एम एम आर एने काँग्रेटीकरण करण्यासाठी केलेला आहे परंतु एवढं करून सुद्धा आठ आठ तास ज्या वसईच्या आमदार स्नेहात आई आहेत त्यांनी इथे आयुक्तांना धारेवर धरून सुद्धा जर खड्डे मिटत नसतील तर ह्याच्या मागे कुठे ना कुठे भ्रष्टाचार लपलेला या विरोधात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे वसई विरार शहर महानगरपालिकेच्या आयुक्तालयात मनसेने आता धडक दिलेली आहे मनसेचे मोजकेच कार्यकर्ते तरी सुद्धा जे आयुक्त आहेत ते घाबरलेले आहेत जाणून घेऊया मनसेचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत त्यांचा नेमकं काय मागण्यात मॅडम तुमच्या काय मागण्यात आता का कसं आहे ना पालिकेला आणि पालिकेत बसलेल्या अधिकाऱ्यांना जे टक्के घाण्याची घाण्याची सवय आहे ना की टक्का घेतल्याशिवाय होत नाही ना त्याच्यामुळे ही रस्त्याची दुरावस्था आहे आतापर्यंत ह्या महानगरपालिकेमध्ये एकही कॉन्ट्रॅक्टर ब्लॅक लिस्टेड का नाहीत कारण रस्ते जर दोन हजार जसं आमच्या ताई सांगतात तेवीस मध्ये तुम्ही जर ते कंप्लीट असलेला पुरावा देतय आहे मार्च दोन हजार पंचवीस आहे तरी रस्त्यांची अवस्था ही काय जे साडेतीन लाख को, करोडचं सा सा टेंडर सा। सा। साडेतीन करोड कोटीचं सा टेंडर जे पॅचबगच्या नावाखाली तुम्ही नऊ करोड वरती घेऊन जात आहे याचा अर्थ आम्ही काय समजायचं म्हणजे रस्त्याच्या टेंडरमधन तुम्ही खाणार आणि पॅचबॉकच्याही टेंडर मधनं खाणार चुकी कॉन्ट्रॅक्टरची नाहीये चुकी ह्या आशा जे उपायुक्त बसलेले आहेत जे भ्रष्टारी आयुक्त उपायुक्त ह्यांची चुकी आहे कारण ह्यांनी जे जे टक्के खायची सवय लागलेली आहे ना तो टक्का एवढ्या प्रमाणात वाढलेला आहे ना तर कॉन्ट्रॅक्टरच्या हातात काय येत नसेल बहुधा म्हणून ही रस्त्याची चाळण झालेली आहे पण मला म्हणायचं आहे टॅक्स कोण भरतं हा जो पैसा रस्त्यामध्ये घालवता हा कुणाचा पैसा आहे आणि हा त्रास ना लोकांनी जे सामान्य जनता इथे राहणार आहे त्यांनी हा त्रास का भोगायचा हो पस्तीस वर्ष आता जी सत्ता आलेली आहे आणि आता मनसेच याच्या पुढे जेव्हा येणार ना तेव्हा तुम्ही वर्गीकरण करा कामाचा फर, फरक तफावत आणि कशा प्रकारे आम्ही सर्वसामान्य जनतेला सेवा देऊ त्यांचं असं म्हणणं आहे की मनसेच्या हातात सत्ता द्या या सगळ्या अधिकाऱ्यांना <laughs> आम्ही सरळ करू मॅडम तुम्ही तर इथे राहताय नालासोपरा असेल नायगाव असेल वसई असेल विरार असेल सर्वीकडे तीच अवस्था आहे सध्या पॅच वर्क चालू आहे पॅच वर्क करत असताना जी खडी आहे त्याच्यामध्ये डांबरच नाही Oh, I... आणि ती परिस्थिती असताना सुद्धा नवीन नवीन रस्ते काढले जात आहेत आता मला म्हणायचं एकच आहे की दोन हजार ला त्यांनी रस्ता केला मला वाटतं पाचव्या महिन्यामध्ये केला मध्ये दोन हजार तेवीस ला रस्ता केल्यानंतर त्याचा पूर्णत्वाचा दाखला सुद्धा दिला गेला तर पूर्णत्वचा दाखला दिल्यानंतर हे डांबरीकरण करण्यात आलं त्याच्यानंतरही ता त्याचे म्हणजे पुरावे आहेत ते डांबरीकरण केलं आणि त्याच्या मी विचारणा केली तर डांबरीकरण तुम्ही करताय तर डांबरीकरण कशासाठी करताय म्हणजे तुम्ही मध्ये काम केलं तर एवढे कोठ्यावधी जी तुम्ही कामं घेत आहे त्या डांबरीकरणामध्ये करताय आता तोच रस्ता दोन चोवीस पासून उखडलाय म्हणजे एक वर्षानंतर त्या रस्त्याची अवस्था एवढी खराब होती नवरात्रच्या टायमाला करतात आणि परत पॅचवर्क होते परत करता म्हणजे खड्डे म्हणजे काय कितीचा भ्रष्टाचार चा। चांगलाय म्हणजे आता आपण लाईव्ह मध्ये ते काय म्हणतात या सर पत्रकारांना पण दे तुम्ही काय बोलताय महापालिका विचार प्रश्न उत्तर उत्तर देतील बोला तुमचे प्रश्न सांगा उत्तर ते देतील काय प्रश्न साहेब मागे पत्र दिलेलं तुम्हाला आम्ही भेटलेलो त्याच्यावरती काय कारवाई झाली सूर्यवंशीवरती कारवाई काय झाली मागे तीन चार गोष्टी आम्ही सांगितलेल्या तुम्हाला इथे भ्रष्टाचार आहे नाल्याचा असेल पॅच असेल त्याच्यावरती तुम्ही कारवाई काय केली पुढे ते सांगा कारण का अजून पत्र नाही आलं आम्हाला आम्ही तुम्हाला पंधरा दिवसापूर्वी पण पत्र दिलं आंदोलनाबाबत त्याबाबत पण त्यानंतर पण तुम्ही गांभीर्य नाही तुम्हाला तर तुम्हाला नक्की काय करायचं ते सांग बाबाचा फोटो ना बाबासाहेबांचा फोटो लावला ना बाबासाहेबांनी काय झालंय बाबासाहेबांनी संविधान तुमची मेडिक लावला ना मेडिकच्या आत्मस येतो आम्ही आम्ही आहे का बाबासाहेबांनी लिहिलं संविधान आहे साहेब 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 ऐका बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आहे आम्हाला आत्मदेवायचा पूर्णपणे अधिकार तुम्ही अडू शकत नाही मग आत्मदेखायला जाऊ आम्हाला आम्ही सैनिक आता आक्रमक झालेले दिसत आहेत पाहिलं की प्रकारे मनसेचा गदारोळ या ठिकाणी सुरू आहे एकीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे की संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्याशीच आम्ही बोलला आता मनसेचा एक शिष्टमंडळ जे संबंधित अधिकारी आहेत त्यांची भेट घेण्यासाठी गेलेले आहेत गणपती गेले नवरात्री गेले आता दिवाळी जवळ आली तरी देखील अजून खड्डे बुजत नाहीयेत आणि ज्या ठिकाणी खड्डे बुजतायत त्या ठिकाणी मात्र वर्कचं जे काही काम सुरू आहे त्या कामाचा प्रचंड भ्रष्टाचार सुरू असलेला आपल्याला दिसून येतो आपल्या सर्वांना या विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा टॉप टेन महाराष्ट्र न्यूज वसाई विराट